पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आता बदलापूर पूर्वेकडील पनवेल हायवे या परिसरात आहे. या परिसरात मोठमोठ्या टोलेजंगी इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. भवानी हाईट्स आणि युनिक हाईट्स या सोसायटीमध्ये पाण्याची जी आज तरा आहे त्या संदर्भात ह्या सगळ्या जे रहिवासी आहेत त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. आज आपण जागतिक स्तरावरती जागतिक जल दिन साजरा करतोय, मात्र बदलापुरात जागतिक दुष्काळ दिवस साजरा करण्याची वेळ या बदलापूरकरांवर येऊन ठेपलेली आहे. आज बदलापूरकर हे सगळे तमाम बदलापूरकर आज घरातील त्यांची रिकामी भांडी घेऊन, पाण्याची रिकामी भांडी घेऊन या ठिकाणी आंदोलनाला उतरलेली आहेत. घरातल्या रिकामी हंडे कळशी, त्याचबरोबर रिकाम्या बादल्या घेऊन या ठिकाणी हे रहिवासी, महिला रहिवासी हे सगळे आज बिल्डिंग खाली उतरलेले आहेत. मनात एक संताप आहे, रोष आहे, सरकारविषयी असू देत, प्रशासनाविषयी असू देत किंवा बिल्डर विषयी असू देत, हा जो काही संताप व्यक्त केला जातोय या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. काय नक्की पाण्याची समस्या जाणवते? आज जागतिक जल दिन सगळ्या जगभरात साजरा केला जातोय, मात्र बदलापुरात जागतिक दुष्काळ दिवस साजरा करण्याची वेळ आलेली आहे.
हो, नक्कीच असं झालेलं आहे की आता हा दुष्काळ दिवसच आम्हाला साजरा करावा लागतोय. आज आम्ही झाले आम्ही एक दीड वर्ष झाले इथे येऊन राहतोय. आम्हाला खूप पाण्याची समस्या येते. आम्हाला बिल्डरने तर अक्षरशः फसवून टाकलेलं आहे या गोष्टीमध्ये पाण्याच्या बाबतीत. पण आम्हाला आता असं कळतंय की एमआयडीसी वाल्यांकडूनच आम्हाला पाणी पुरवलं जात नाहीये. आमची ही जी एरिया आहे पूर्ण, इथेच कोणाला पाणी मिळत नाहीये. तर माझी ही विनंती आहे की कृपया काहीही करा. आम्ही पैसे भरलेले आहेत, सगळी प्रोसिजर आमची झालेली आहे, आमच्याकडे पाईपलाईन्स टाकून झालेल्या आहेत खड्डे खणून, तिथे तर आमची अजून वाट लागलेली आहे. तेवढं करून सुद्धा आज आम्हाला एक थेंब पाणी घरामध्ये येत नाहीये. इव्हन आम्हाला आज टँकरने पाणी पुरवलं जात आहे. पुरवून पुरवून किती टँकर आम्हाला पुरवणार तो बिल्डर तरी, असं आता आम्हालाच वाटायला लागलेलं आहे. आणि ते पाणी पुरवतोच आहे तर वरतून इतकं घाणेरडं पाणी तर कुठून आणतोय आम्हाला माहिती नाही की आमची पूर्ण अशी ही लेअर तयार होते इथे मातीची, ही अशी लेअर्स असते इथे. इतकं घाणेरडं पाणी आज आम्हाला भेटतं आहे. तर माझी अशी विनंती आहे की कृपया आम्हाला लवकरात लवकर एमआयडीसीचं पाणी हवं, नाही तर तुम्ही कुठूनही पाणी आणा, कसंही करा, आम्हाला हे टँकरचं पाणी पिणार नाही आम्ही यापुढे. ही आम्हाला आमची कृपया आमची सगळ्यांकडनं ही विनंती आहे.
की प्लीज आम्हाला पाणी चांगलं आणून द्या. आमच्या बिल्डिंगमध्ये आज अशी वेळ अवस्था झालेली की मागच्या दोन महिन्यामध्ये इतके जण आजारी पडत होते, तर आम्ही बिल्डरला सुद्धा कंप्लेंट केली या गोष्टीची की आमच्या बिल्डिंगमध्ये मुलं, लहान मुलं आजारी पडतात, इव्हन मोठ्या बायका सुद्धा आजारी पडत आहेत, पुरुष आजारी पडतायत. मग इतकं हा घाणेरडं पाणी आणतो कुठून? आम्हाला सांगतो एमआयडीसीचे टँकर मागवतो आणि तो तरी बिचारा कुठून किती टँकर मागवेल आणून आणून. आज आम्ही दहा टँकर आम्ही त्याला सांगितलं आहे, पण तो दहा टँकर पण आम्हाला पूर्ण आणून देत नाहीये. मला माझी अशी विनंती आहे की एमआयडीसी वॉटर आम्हाला हवंय. आम्ही पैसे भरलेले आहेत, आम्ही सगळी प्रोसिजर केलेली आहे आमच्या बाजूने, तर कोणती अशी प्रोसिजर बाकी आहे यांची याच्यामुळे आज आम्हाला पाणी नाही मिळत आहे?
पैसे किती भरले तुम्ही सगळ्यांनी?
आम्ही सगळ्यांनी एक एक लाख रुपये भरलेले आहेत आज भरून सुद्धा, हो पाण्याचे, आणि ते पण आता नाही भरलेत.
एक लाख रुपये भरलेले आहेत. एक एक लाख रुपये पाण्या
हे आम्ही जेव्हा बिल्डिंग घेतली जेव्हा तेव्हापासून.
जेव्हा घराचे पैसे दिले आम्ही, तेव्हाच त्यासोबतच आमचे हे पाण्याचे पैसे पण इन्क्लुडिंग आहेत त्याच्यामध्ये. बरं, आता दीड वर्ष झालंय त्या गोष्टीला, पाणी आम्हाला मिळालेलं नाहीये अजून. आम्हाला आधी वाटलं की बिल्डर आम्हाला फसवतोय.
फसवतोय.
ठीक आहे, आम्ही बिल्डरकडे रिक्वेस्ट केली, त्याच्या त्याला लेटर्स वगैरे पाठवले, त्याला मिटिंग्सला बोलवलं. त्याच्यानंतर आम्हाला असं कळतंय की एमआयडीसी मध्ये जे काही लोक, जी काही सरकारी अधिकारी बसलेले आहेत, त्यांच्याकडनंच डिले होते. बरं बाबा, का डिले होते तुम्ही सांगा ना, रिझन तरी द्या.
ते सांगा तरी आम्हाला
बरं, आमच्याकडनं काही कोणते पेपर कायदेशीररित्या राहिले द्यायचे तर आम्ही ते जमा करतो ना.
राहिलंय का
पण हे किती दिवस असं, आता दीड वर्ष झालं, तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत की आमची लिटरली लहान लहान मुलं लूज मोशन्स होतात आहेत, ताप येतोय त्यांना, उलट्या होतात आहेत. किती दिवस हे असं सहन करायचं? बरं, आता आम्ही पैसे दिलेले आहेत तर तुम्ही त्या पैशांचं तुम्ही करता काय मग? तुम्ही बिल्डरकडनं तरी घ्या ना. बरं, बिल्डरकडनं घेतले की नाही घेतले? बिल्डर तर सरळ सांगतोय की म- मी द्यायला तयार आहे, पण तिकडून मला काय अजून अप्रुव्हल वगैरे येत नाही.
आम्हाला तेही नाही.
आता आता आम्हाला लास्ट मिटिंगला असं समजलंय की काहीतरी पाण्याचे पैसे, काहीतरी रेट वगैरे वाढवले. आता तेवढं काय आमचं नॉलेज नाहीये, पण पाण्याचे जर तुम्ही रेट वाढवलेत तर ज्या लोकांनी आधी अप्लाय केलेला आहे पाण्यासाठी, ऍटलिस्ट त्या लोकांना तरी तुम्ही पाणी द्या ना.
पाणी द्या.
ते तरी द्यायला पाहिजे, तर तुम्ही त्यांनाही पाणी नाही देताय.
तुमचं
मग आम्ही किती दिवस अजून खोळंबून राहायचंय?
अजून कोणाला बोलायचंय तुमच्या सोसायटीमधलं? या ठिकाणी युनिक सोसायटी ही शेजारची सोसायटी आहे. या सोसायटीतील महिला देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. पाण्याची अत्यंत ज्वलंत समस्या ही या ठिकाणी आहे. अनेकांनी एमआयडीसीच्या पाण्यासाठी लाख लाख रुपये भरलेले आहेत, मात्र पाणी कोणालाच येत नाहीये आणि टँकरचं पाणी मात्र त्यांना मिळतंय. टँकरमध्ये पाणी येतंय कुठून? टँकर माफिया जे फोफावलेले आहेत ते कोणाच्या आशीर्वादाने फोफावलेले आहेत? टँकरला जर पाणी मिळू शकतंय तर घरातील नळांना पाणी का मिळत नाहीये? असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. काय तुम्हाला समस्या जाणवतीये?
मी प्रणाली उगवेकर बोलते युनिक हाईट्स मधून. आम्हाला आपण बोलतो दिवाळीमध्ये पहिली आंघोळ, पहिली आंघोळ आम्ही दिवाळीची अ, म्हणजे आंघोळीची अ, एक गोळी घेऊन आम्ही असं केलेलं आहे. पहिली आंघोळ आम्ही का केलेलीच नाही, आमची पहिली वर्ष आहे, पण आम्हाला ती दिवाळी साजरी करता आली नाही, ह्याचं खूप दुःख वाटतंय आम्हाला. त्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, तुम्ही आम्हाला पाणी जरूर द्या. आमची मुलं आजारी होतातच आहेत, पण प्लीज माझ्या अश्रूंवरून तरी तुम्ही खरंच दया आणा की आम्हाला पाणी खरंच द्या. आम्ही पाण्याकडून खूप हे झालेलो आहे. एक टँकर मध्ये पाणी कोणाला पुरणार आहे?
किती सोसायटी, एवढी मोठी सोसायटी आहे तुमची?
आमचे सात मजल्याची आहे, त्याच्यामध्ये पन्नास लोक आहेत आम्ही.
पन्नास लोकांना एक टँकर दिला जातोय.
हा, एक टँकर पुर कसा पुरणार तुम्हीच सांगा आता आम्हाला.
पाण्याचे नळ वगैरे बसवण्यात आलेले आहेत तुमच्या?
सगळं बसवण्यात आलंय पण पाणी नाहीये आम्हाला. एमआयडीसी ची लाईन पण दिलेली आहे पण पाणी काय येत नाही, तेच आम्हाला प्रॉब्लेम.
तुम्ही या संदर्भात तुमच्या विकासकाकडे कधी प्रश्न विचारला किंवा काय तक्रार
आम्ही बिल्डरशीच बोलतो पण बिल्डर आम्हाला सांगतात आम्ही तर फुल पेमेंट केलेलं आहे, पण तिथून का देत नाही, साठाच नाही तर तुम्हाला पाणी कुठून येणार? हे हा हे आम्हाला उत्तर मिळतंय.
असं तुम्हाला सांगितलं?
मग आम्ही आता कोणाकडे जायचं?
रोज आपण बघतो, आपण महिला घरात राहणाऱ्या महिला आहोत, गृहिणी आहोत. काही महिला अशा आहेत ज्या गृहिणी आपलं घर सांभाळून बाहेर नोकरी देखील करतायत. मात्र ही जेव्हा समस्या तुम्हाला जाणवते, काय त्रास होतो नेमका?
आणि मेन पाण्यामुळे आमचं टायमिंग पण खूप हे आहे, संध्याकाळचं टायमिंग असतं, त्यामुळे एकच टाइम पाणी येतं. त्यामुळे आमचं कुठे फंक्शन असेल, काही असेल, कोणी आजारी पडलं तरी आम्हाला कुठे जाता येत नाही, का तर पाणी भरायचंय. आज पाणी नाही भरलं तर दुसऱ्या दिवशी आमचं सगळ्याचेच वांदे होतील, जॉबवर जाणाऱ्यांचे पण वांदे होतात.
ताई, तुम्हाला काय वाटतं, काय तुम्हाला त्रास जाणवतोय? ताई बोल.
ऍक्च्युली कसं आहे की आता म्हणजे आम्ही फ्लॅट घेतले ते कशामुळे घेतले, तर इथे चोवीस तास पाणी मिळणार आहे म्हणून आम्ही फ्लॅट घेतलं. तर आ- आणि हेच अ, चुकीचं होतं की पैसे भरून सुद्धा पाणी मिळणार नाहीये. आणि हे ऍक्च्युअल तसं आहे की वरूनच पाणी सप्लाय आम्हाला होणार नाही हे आम्हाला आता कळलेलं आहे. तर ते काहीतरी गव्हर्नमेंटने करायला पाहिजे की पाणी आम्हाला दिलंच पाहिजे त्यांनी, वरूनच हे झालं पाहिजे.
हा प्रॉब्लेम ऍक्च्युली जो होतोय ना तो ग- म्हणजे जे काही एमआयडीसी मध्ये जे गव्हर्नमेंटची लोक बसलेली आहेत ना, ऍटलीस्ट त्यांनी क्लिअर कट सांगा की बाबा या या तारखेपर्यंत, या या महिन्यापर्यंत तुम्हाला पाणी मिळेल.
हा हा नाही आणि
कारण आता बिल्डरकडे जाऊन बिल्डर सरळ बोलतोय, मैं क्या करू, मैं क्या करू, मैं तो वहां पे अप्लाई कर चुका हूँ. मग त्या लोकांनी आम्हाला सरळ सरळ सांगावं ना की बाबा तुम्हाला अजून वर्ष जाईल किंवा दीड वर्ष राहील जा- जाईल. मग त्या हिशोबाने
नाही तर एवढं वर्ष आम्हाला नाहीच घेतले पाहिजेत, आम्हाला तरी असं
आधी तुम्ही दीड वर्ष
हा, ऑलरेडी थांबलेलो आहे.
वाटतंय, कारण की दीड वर्ष आम्ही ऑलरेडी थांबलेलो आहोत आणि अजून आम्ही किती दिवस थांबणार ह्या पाण्यासाठी, किती दिवस आम्ही असं रडत बसणार आहे?
आणि हा आधीचाच सँक्शन आहे की तुम्हाला आम्हाला पाणी म्हणजे मिळणारच होतं एमआयडीसी, तर मग तुम्ही हे द्यायला नव्हतं पाहिजे, पुढचं काम ह्यांना बिल्डरला द्यायला नव्हतं पाहिजे. पहिले तुम्ही पाणी अप्रूव्ह करा, मग तुम्ही बिल्डिंगचं काम करा.
हा,
तुम्ही पहिले प- आणि प- आणि आम्ही कधी दोन दोन वर्ष आधी बुक केलेले आहेत फ्लॅट, तर आम्हाला त- तसं मिळालंच पाहिजे, पोझिशन पण मिळालं पाहिजे.
फ्लॅट हो.
आणि तुम्ही सांगितलं दोन महिन्यात पण आम्हाला पोझिशन दिल्यानंतर पंधरा दिवसात पाणी येतं सांगितलं, असं करता करता आता एक वर्ष होत आलंय.
या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी पुरुष वर्ग सुद्धा आहेत, या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. काय संतप्त भावना आहेत तुमच्या पाण्याविषयी?
यामध्ये बिल्डरची चुकी आहे आणि प्रशासनाची पण चुकी आहे. बिल्डरनी आम्हाला दोन हजार बावीस मध्ये त्यांनी सँक्शन घेतलेलं एम I D सीचं पाणी.
आज आम्हाला इथे येऊन दीड वर्ष झालेली आहे. दीड वर्षामध्ये बिल्डरनी टँकर आता पाच टँकर टाकत होता, आता आठ टाकतोय. बट तो टँकरचा पाणी कुठनं येत आहे, त्या पाण्याची क्वालिटी काय आहे, टेस्टिंग त्या पा, पाणी कुठनं येत आहे त्याची रिसिप्ट तो देत नाही. टेस्टिंग आहे, तो बोलतोय दीड महिन्यापासून टेस्टिंग रिपोर्ट देणार, तो अजूनपर्यंत दिले. प्रशासनाला आम्ही सांगितलं, प्रशासन काही करत नाहीये. काय करावं आम्ही? आम्ही कुठे जायचं?
बरोबर.
आम्ही बिल्डरला एक एक लाख रुपये दिलेले आहे. बिल्डरनी जे अमाऊंट बोलली ते अमाऊंट आम्ही दिली. त्यानंतरही आज दीड वर्ष झालं, या सदनिकामध्ये, साईडच्या सदनिकामध्ये पाणी नाही भेटत आहे. आम्ही कुठे जायचं? आम्ही कॉमन मॅन कुठे जायचं?
बरोबर.
आम्ही आमचे हक्काचे पैसे, आम्ही घामाचे पैसे आम्ही बिल्डरला देतो पाण्यासाठी. आणि मेन ईएमआय आम्ही त्या घराचे ईएमआय भरतो, पाण्यासाठी वेगळे पैसे दिलेले आहे.
ईएमआय भरतोय आपण.
त्यानंतरही आम्हाला पाणी नाही मिळत आहे. आम्ही बिल्डर दर वेळेस बिल्डर मीटिंग मध्ये येतो, आम्हाला आश्वासनं देतो. आज आश्वासनं देऊन दीड वर्ष झालेले आहे, त्या आश्वासनाचं काय?
बरोबर.
त्यांनी सँक्शन आम्हाला दिलेलं आहे, सँक्शनची कॉपी दिलेली आहे, बट ते दोन हजार बावीस दोन हजार बावीस नंतर आता दोन हजार पंचवीस आलेलं आहे, तीन वर्ष. तो म्हणाला मागच्या वर्षी आता इलेक्शनच्या नंतर त्याचे रेट वाढलेले आहे, बट इलेक्शनच्या आधीचं काय?
बरोबर.
जेव्हा बावीस ला सँक्शन आलेलं आहे तर त्यांनी बावीस ला आम्हाला का पाणी नाही दिलं? का आम्हाला तेवीस आणि चोवीस मध्ये पोझिशन दिलेलं आहे? त्यानंतर बोलला की एक महिन्यामध्ये पाणी येणार.
तुम्ही सगळे बहुतांश लोक हे मुंबई परिसरातून या ठिकाणी आलेले आहेत.
मुंबई परिसरातून नाही ताई, महाराष्ट्राच्या सगळ्या कोण्याकोपऱ्यातून इथे लोक आलेले आहे.
या ठिकाणी
ए ए विंग वाल्यांनी बाहेर बॅनर लिहिला होता की इथे रूम बुक करू नका तुम्ही, बिल्डर फसवतोय, पाणी देत नाहीये.
हा बरं.
आम्ही विचारायला आलो इथल्या मॅडमना, चारदा विचारलं आम्ही, मॅडम पाण्याचं काय आहे, त्यांनी असं का बॅनर लिहिलाय? तर नाही नाही तुम्ही काय प्रॉब्लेम नका घेऊ, त्यांनी पैसे भरलेले नव्हते, तुम्ही एक एक लाख भरलेत ना पैसे, तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम नाही येणार इथे. पण आता इतके महिने, इतके म्हणजे आता वर्ष होईल आम्हाला इथे येऊन, पाणी काय अजून आलेलं नाहीये. तर आता ह्याच्यावरती त्याच्यामुळे आता बघा पुढे काय होतंय ते.
जो पाणी आज बिल्डर देतोय, जो आम्हाला पाणी प्रोव्हाइड करतोय बिल्डर, त्या पाण्याची क्वालिटी इतकी खराब आहे की लोकांचे जे आहे हेल्थ इश्यूज होत आहेत, लोक बिमार पडतायत, लोक त्या हॉस्पिटलसाठी साठ साठ एक एक लाख रुपये खर्च केलेले आहेत.
पाणी जर येणं गरजेचंच आहे आम्हाला.
लालनाथ बुले आहे, याचा तरी प्रशासनाने आणि बिल्डरनी विचार करावा.
टायफॉइड माझ्या मुलीला टायफॉइड मध्ये संक्रांत आम्ही अख्खी हॉस्पिटलमध्ये काढली, तीन दिवस ऍडमिट होती मुलगी, टायफॉइड झाला होता तिला.
आणि सगळ्यांना असेच आहेत, पाण्यावाचून जे रोग होतात ते.
दूषित पाण्यामुळे या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा होतोय. दूषित पाण्यामुळे या सगळ्या सोसायटी धारकांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. असं सगळं असताना या ठिकाणचं स्थानिक प्रशासन, त्याचबरोबर मजीप्रा, एमआयडीसी हे कुठल्याही प्रकारे इकडे लक्ष देत नाहीये. एमआयडीसीने पाण्यासाठी एमआयडीसीने पाण्यासाठी जे पैसे या सगळ्या सोसायटी धारकांकडून एक एक लाख रुपये घेतलेले आहेत. मात्र आपल्याला जसं माहितीये, एमआयडीसी कडून गेल्या वर्षी एप्रिल महिन्यातच ज्या स्थानिक सोसायटी आहेत त्यांना पाणी पुरवठा जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे या लोकांनी जे पैसे भरले आहेत ते नक्की गेले कुठे, हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. या ठिकाणी आपल्या बरोबर संगीता चेंदवणकर आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अध्यक्षा. आपण त्यांना विचारूयात.
मॅडम, ही जी तक्रार आहे सोसायटी धारकांची, आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाण्यासाठीच किंवा इतर आंदोलनांसाठी आपण रस्त्यावर उतरतोय, ही जी तीव्र संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटते आहे, काय नक्की तुमच्या देखील प्रतिक्रिया आहेत? आज आपण जागतिक जल दिन साजरा करतोय आणि त्या ठिकाणी बदलापुरात मात्र दुष्काळ दिन साजरा करण्याची वेळ आलेली आहे.
अ, विदर्भाच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या बदलापूर शहरात पाणी प्रश्न आता हळूहळू पेट घेतोय. मार्च महिना संपतो ना संपतो, अजून एप्रिल मे जायचंय, जून, त्याच्यानंतर काय परिस्थिती असेल ती आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
परंतु बदलापूर शहरामध्ये चेरापुंजीसारखा जर पाऊस पडतोय तर त्या पाण्याची साठवणूक होणं कुठेतरी गरजेचं आहे. आसपास असलेली धरणं आहेत, म्हणजे आता जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये सन्माननीय आमदार साहेबांनी अनेक विषय घेतले, त्यांना हा पाणी प्रश्न दिसला नाही का? एम I D सीने बिल्डरकडनं किंवा लोकांकडनं एक एक लाख रुपये पर फ्लॅट जर घेतलेले आहेत, आज कोटी कोटी रुपये जर तिकडे भरले गेलेले आहेत, तर मग पाणी का मिळत नाहीये? एम I D सीचं पाणी जर टँकर टँकर मार्फत लोकांना मिळू शकतं तर ते पाणी माजीप्रचं पाणी लोकांना नळाच्या माध्यमातून का मिळू शकत नाहीये? हे खूप मोठे प्रश्न आहेत. आणि बदलापूर शहरामध्ये ह्या टोलेजंगीच्या इमारती उभ्या राहत आहेत, त्यांना परवानगी का दिली जाते?
बरोबर.
जर शहरालाच पाणी मिळत नाहीये तर बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी पाणी पुरवठा होणं गरजेचं आहे. आणि त्याकडे बघायला जर तुम्हाला वेळ नसेल आणि इतर गोष्टींसाठी जर तुम्हाला वेळ असेल, आपल्याला माहिती आहे बदलापूर शहरामध्ये अनेक महोत्सव चालू आहेत, तर लोकांनी पण आता विचार करायला पाहिजे की आपल्याला महोत्सव महत्वाचे आहेत का पाणी महत्वाचं आहे. प्रत्येक वेळेला काहीतरी थुकपट्टी लावायची, काहीतरी कारणं द्यायची आणि त्यानंतर आश्वासनं द्यायची, हे बंद करा. लोक आता मूर्ख राहिलेली नाहीयेत, नाहीतर येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ह्या सर्व प्रश्नांना उत्तरं लोकांना द्यावी लागतील. आणि त्यासाठी आतापासूनच म्हणजे मी आज आपल्या माध्यमातून सांगते की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उपोषणाची हाक दिलेली आहे. मी लवकरच त्याची तारीख डिक्लेअर करीन आणि उपोषणाला बसीन. माझा जीव गेला तरी चालेल, पण बदलापूरकरांना पाणी कसं मिळेल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि लोकप्रतिनिधींना पण माझं आव्हान आहे, आपण जर बघत असाल आज ह्या तुमच्या माध्यमातून लाईव्ह मध्ये अनेक लोकप्रतिनिधी त्यांच्या एसी मध्ये बसून हे सगळं ऐकत असतील, त्यांना माहिती आहे हे विषय थोडे दिवस होतील, नंतर लोक विसरून जातील, पण तसं आता मुळीच होणार नाही, कारण लोकांच्याकडे प्रश्न भरपूर आहेत आणि तुमच्याकडे उत्तर नाहीयेत, त्यामुळे तुम्ही त्यांना सामोरे जात नाहीयेत असं मी म्हणेन.
बरोबर.
ज्यावेळेला इलेक्शन येतात त्यावेळेला ह्या सर्व कॉम्प्लेक्स मधल्या लोकांना तुम्ही भेटता आणि त्यांची मतं तुम्ही मागता, मग त्यांच्या हक्काचं पाणी जे आहे त्यांना मिळालं पाहिजे आणि त्या हक्काच्या पाण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना
बरोबर.
मतं मागायला जर आता कोण आले ना आमच्या दारामध्ये, आम्ही त्यांना अजिबात मतं देणार नाही, सरळ ठेंगा दाखवणार आहे. कोणी यायचं पण नाही इथे मतं मागायला आमच्याकडे. जर तुम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करत आहेत ना, तर तुम्ही आमच्याकडे मतं मागायलाही येऊ नका.
प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करत.
माझी.
या ठिकाणी बदलापुरात अनेक जलकुंभ उभारलेले आहेत, मात्र त्यात पाणी देखील नाहीये. जलकुंभांसाठी कोट्यावधींचा पैसा खर्च केलेला आहे, त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमांसाठी कोट्यावधींचा पैसा खर्च केलेला आहे, मात्र त्या जलकुंभामध्ये आज एक थेंब पाणी नाहीये. ज्या ठिकाणी आपण बघतोय मजीप्राचं जलशुद्धीकरण जे केंद्र आहे ते अगदी इंग्रजांच्या काळापासूनचं आहे, ज्याची आजपर्यंत दुरुस्ती करण्यात आलेली नाही किंवा नवीन जसं वाढत्या बदलापूरच्या गरजेचं पाणी जो प्रश्न आहे त्यासाठी कुठेतरी जलशुद्धीकरण प्रकल्प जो आहे तो उभारण्यात यावा. या सगळ्या प्रश्नांकडे कुठेतरी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय का असं वाटतं का, आणि कुठेतरी हे लोकप्रतिनिधी कमी पडतायत असं वाटतंय का?
नक्कीच मी तर म्हणेन की हे लोकप्रतिनिधी कमी पडतायत. आमदार खासदारांनी ह्या विषयांना हात घालणं फार गरजेचं आहे, कारण बदलापूर ज्या पद्धतीने वाढतं आहे ते कधी दिसलेच नाहीयेत.
खासदार तर कधी बदलापुरात येतच नाही.
पण लोकांनी म्हणजे मी तर म्हणेन की बदलापूरकरांनी आता विचार करायला गरजेचं आहे की आपल्यासाठी आपल्या वेळेला कोण धावतं. फक्त महोत्सव करून लोकांच्या लोकांना विरंगुळा म्हणून काहीतरी चॉकलेट द्यायचं, गाजर द्यायचं, नंतर लाडक्या बहिणीसारख्या योजना आणायच्या. आज आपण बघत असाल ह्या लाडक्या बहिणी आहेत, ह्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना सुद्धा, उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा, ज्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की ह्या तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? फक्त पंधराशे रुपये दिले आणि एकवीसशे रुपये दिले म्हणून झालं असं होत नाही. लोकांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, कारण त्याचे पैसे लोक भरत आहेत, त्याचा टॅक्स लोक भरत आहेत. आणि ही परिस्थिती जर नाही झाली, हे जर संपलं नाही तर आम्ही तर आहोतच. विरोधकाची भूमिका काय असते हे आम्ही नक्की तुम्हाला दाखवू आणि लवकरच मी ह्या पाणी प्रश्नासाठी बदलापूरकरांसाठी मी आमरण उपोषणाला बसणार.
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय मनसेने देखील आमरण उपोषणाची हाक या ठिकाणी दिलेली आहे. आपण जसे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, कुठेतरी ह्या सगळ्या संतप्त प्रतिक्रिया जेव्हा या माध्यमातून लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचतायत, कुठेतरी त्यांनाही जाणीव झाली पाहिजे की ह्या बदलापुरात ही जी समस्या आहे, पाण्याची समस्या, मूलभूत पाणी प्रश्नाची समस्या ही कुठेतरी उग्र स्वरूप धारण करते. आज जागतिक जलदिनानिमित्त बदलापूरकरांनी या ठिकाणी उतरून आपल्या घरातल्या रिकाम्या भांड्यांसहित, पिण्याच्या रिकाम्या भांड्यांसहित या ठिकाणी उग्र आंदोलन छेडलेलं आहे. या सगळ्या महिलांच्या संतप्त भावना आहेत. रोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पाण्यासाठीचा संघर्ष करणाऱ्या महिलांच्या ज्या तीव्र प्रतिक्रिया आपल्या बदलापूरच्या माध्यमातून आपण मांडलेल्या आहेत, त्याला कुठेतरी वाचा फोडली गेली पाहिजे, त्याला कुठेतरी या प्रश्नांना मार्गी लावलं पाहिजे. यासाठी आम्ही देखील आपले बदलापूरच्या माध्यमातून या तमाम लोकप्रतिनिधींना विनंती करतोय की तुम्ही जर ही सगळी समस्या बघत असाल तर कुठेतरी हा पाण्याचा प्रश्न हा कुठेतरी सुटला गेला पाहिजे, या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, जे त्यांच्या हक्काचं पाणी आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. या एका प्रतिक्रियेवर आपण ह्या लाईव्हचा शेवट करतोय. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत या संदर्भातल्या त्या तुम्ही आम्हाला बातम्यांमधून कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपले बदलापूर ही शहरातील एकमेव अशी वाहिनी आहे दर्शक ज्यांची संख्या दर्शक संख्या एक लाख सात हजाराच्या घरात आहे आणि हे तमाम बदलापूरकरांचं प्रेम आहे, कारण बदलापूर शहरातल्या तमाम समस्या, तमाम प्रश्न हे आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आणि त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. त्यामुळे अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.